वनताराच्या अधिकाऱ्यांकडून आता नांदणीमधल्या जागेची पाहणी करण्यात आलेली आहे आणि महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या हालचाली आता वाढलेल्या आहेत. महादेवी हत्तीण नांदणी मठामध्ये परत येणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. वनताराच्या अधिकाऱ्यांकडून महादेवी हत्तीणीसाठी जागेची पाहणी करण्यात आलेली आहे आणि महादेवी परत येणं आता जवळपास निश्चित करण्यात आलेलं आहे. वनताराच्या अधिकाऱ्यांकडून नांदणीची अशा प्रकारे आता पाहणी झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून हत्तीण, महादेवी हत्तीण ही वनतारामध्ये आहे आणि त्या ठिकाणी आता हालचाली सुरू झाल्या तिला पुन्हा एकदा नांदणीला आणण्यासाठी. आणि याच संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्याबरोबर थेट कोल्हापूरमधून जोडले गेलेले आहेत. प्रताप, नांदणीची पाहणी वनताराच्या अधिकाऱ्यांकडून केल्याचं कळतं आहे, त्यामुळे महादेवी हत्तीणीला परत एकदा नांदणीच्या मठामध्ये आणण्याच्या सगळ्या हालचाली सुरू झाल्या असं म्हणावं लागेल. काय नेमके आणखी तपशील आहेत?
नक्कीच आपण पाहतो की वनताराच्या अधिकाऱ्यांनी सुरुवातीपासून ही भूमिका आता स्पष्ट केलेली होती की आम्ही नांदणी मठाला ही हत्ती द्यायला तयार आहोत, पण त्याची देखरेखीची जबाबदारी आमची आहे, कारण सुप्रीम कोर्टाने तशा प्रकारचे आदेश दिले. त्यानुसार आपण पाहतो की वनताराच्या दोन अधिकाऱ्यांच्या टीमनं नांदणी मठाच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी येऊन पाहणी केलेली आहे आणि त्याचबरोबर ती जागा पुरेशी आहे का, तिला मुबलक पाणी आहे का किंवा तळ्याचं तळ कुठं आपण निर्माण करू, या सर्व गोष्टीची माहिती नांदणी मठाचे मठाधिपती यांच्याकडून आणि त्याचबरोबर ट्रस्टींकडून घेण्यात आलेली आहे. एकूणच आपण पाहतो की अतिशय सकारात्मक अशा प्रकारची चर्चा झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे आपण पाहतो की हाय पॉवर कमिटीकडे नांदणी मठाला हत्तीन परत मिळावी यासाठी अर्ज करण्यात आलेला आहे पूजेसाठी, आणि दुसरीकडे आपण पाहतो की वनताराची टीम या ठिकाणी येऊन गेलेली आहे. एकूणच आपण पाहतो की सकाळपासून ही टीम नांदणी मठाच्या परिसरात होती. संपूर्ण मठाच्या परिसरात किती जमीन आहे, किती एकर जमीन आहे, त्याचबरोबर कशा प्रकारे साठा, पाण्याचा साठा आहे, गवताचा साठा आहे, याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की नांदणी मठामध्ये महादेवी हत्तीन परत येण्यासंदर्भात हालचाली वाढलेल्या आहेत आणि आता या संदर्भात अधिकृत भूमिका जी आहे ती लवकरच जाहीर केली जाईल अशा प्रकारची एकूण हालचाल आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांची जी मागणी होती किंवा एकूणच मठाधिपतींची जी मागणी होती ती पूर्ण होताना या ठिकाणी दिसत आहे.
निश्चितच धन्यवाद प्रताप दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि निश्चितच कोल्हापूर वासियांसाठी सुद्धा ही बातमी तितकीच महत्त्वाची आहे. गेल्या काही दिवसांपासून या सर्व घडामोडींवर स्वतः कोल्हापूर जनतेचं सुद्धा लक्ष होतं, त्यामुळे आता वनतारातून महादेवी हत्तीण परत कधी येते याकडेच अर्थात त्यांचं लक्ष लागलेलं असेल.
Zee 24.